ग्रामपंचायतले तक्रार करी करी परेशान होई गेल्यात. लहान पोरगे आहेत, गटरी बनवून लावतात, गटरी बी बनवतच नाही, साफसफाई करतच नाही. घर मागे भरपूर दुनियानं पाणी राहत, पाणीकडे लक्ष देतच नाही. घरा.
20 वर्ष नंतर काहीच काम करेल नाही. 20 वर्ष नंतर काम बाकी आहे. गरम चौक येतच पण देखील जातात, येतच नाही.
नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुका हा स्वातंत्र्य सैनिकांचा नावाने नावाजलेला तालुका असून या तालुक्यामध्ये प्रकाशा हे गाव संपूर्ण पंचक्रोशीतील मोठं गाव आहे. येथून अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राष्ट्रीय महामार्ग जातो. प्रकाशा गावाला प्रतिकाशी म्हणून ओळख असताना तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत पर्यटनाचा मुख्य केंद्र आहे. त्या अनुषंगाने प्रकाशा ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभारामुळे दलित वस्तीतील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. दलित वस्ती सुधारणा फक्त नावालाच आहे. दलित वस्तीच्या उत्तर दिशेला मोठी बंदिस्त गटार बांधण्यात आली आहे. त्या गटारामध्ये पाण्याचा व्यवस्थित निचरा होत नसल्यामुळे दलित वस्तीतल्या अनेक घरांजवळ तलावाचं स्वरूप निर्माण झालंय. 5 वर्षांपूर्वी दलित वस्तीमध्ये गटार बांधण्यात आली होती. त्या गटाराचा पाण्याचा प्रवाह बंदिस्त गटारीत न काढता सार्वजनिक महिला शौचालयाच्या पाठीमागे अर्धवट सोडण्यात आले असून गटारीच्या पाण्याचा प्रवाह काढलेला नसल्यामुळे ते पाणी रिटर्न घरांजवळ तुंबत असल्यामुळे नागरिकांवर रोगराईची लागण होण्याची शक्यता आहे. अर्धवट सोडलेली गटार आणि महिलांच्या सार्वजनिक शौचालय तसेच दलित वस्तीमध्ये ठिकठिकाणी निकृष्ट दर्जाच्या गटारीच्या बांधकामाबाबत अनेक वेळा ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील ग्रामपंचायतकडून दलित वस्तीच्या तक्रारींवर दखल घेतली जात नसल्याचं नागरिकांच्या मनात असंतोष निर्माण होतोय. प्रकाशा ग्रामपंचायतला दलित वस्तीच्या विकासासाठी 20% अधिक निधी येत असताना देखील दलित वस्तीचा विकास वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न प्रकाशा ग्रामपंचायत प्रशासनाकडून केला जातोय. दलित वस्तीच्या हद्दीत बांधलेल्या सार्वजनिक महिला स्वच्छतालय अनेक वर्षांपासून साफसफाई केली गेली नाहीये, तरी देखील साफसफाईचे आणि दुरुस्तीचे बिल काढले जाते. ग्रामपंचायतकडून दलित वस्तीच्या कामी ठेकेदाराला कमी दरामध्ये काम देऊन निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. गुराढोरांना पाणी पिण्यासाठी आणि शेतकऱ्यांना फवारणीसाठी दलित वस्तीला लावून पाण्याचं हौद आहे. हौदाचं बांधकाम झाल्यापासून तर आतापर्यंत त्याची अद्यापही साफसफाई झाली नाहीये. हौदाजवळ मोठ्या प्रमाणात काटेरी झाडे झुडपे हे उगलेली असून ग्रामपंचायत प्रशासनानं झोपेचं सोंग न घेता दलित वस्तीचा विकास आणि नागरिकांच्या आरोग्याबाबत गांभीर्यानं लक्ष घालून त्वरित कामे करावीत. तसेच घरांजवळ साचलेलं पाणी आणि सार्वजनिक महिला स्वच्छतागृहाची साफसफाई नसल्यामुळे डेंग्यू आणि साथीच्या रोगांची लागण दलित वस्तीतील नागरिकांना लागू नये याची त्वरित खबरदारी ग्रामपंचायत प्रशासनाने घ्यावी, अन्यथा दलित वस्तीकडून प्रकाशा ग्रामपंचायतवर डफ वाजवत मोर्चा काढण्यात येईल असा इशारा नागरिकांकडून देण्यात आला आहे.
ग्रामसेवकले सांग भो, ग्रामसेवक देखी जायले पण त्यान परत काय काम गटरनं बी करत नाही, पाणी बी संडास करत नाही. मग दवाखाना मग तब्येत जर खराब आहे ते भरपाई कोण देईल?
तुम्ही
चार पाच चक्कर होना ग्रामसेवक खुद दी गया आणि देखी गया, पण काय ते काम करायला होणार नाही.
काय करी नाही
काय काय काम बाकी आहे?
गटरनं काम आहे, संडास.
20 वर्ष नंतर काय काम करेल नाही. 20 वर्ष नंतर काम बाकी आहे. गरम चौक येतच पण देखील जातात, येतच नाही.
समजा वाडामा बी लगन बी ते पाहुणा पै ते संडास पिसाबले जागा नाही राहत ना त्या.
जागा नाही.
ग्रामपंचायतले तक्रार करी करी सगळे परेशान होई गेल्यात. लहान पोरगे आहेत, गटरी बनवून लावतेस, गटरी बी बनवतेस नाही, साफसफाई करतेस नाही. घर मागे भरपूर दुनियानं पाणी राहत, पाणीकडे लक्ष देतेस नाही. ग्रामसेवकच देखेस चालना जात. त्यानंतर कोणी लक्ष देत नाही भाऊ.
तुम्ही ग्रामपंचायत तक्रार करी होती का?
भरपूरच्या वेळेस करीले.
असं मग काय सांगा ग्रामपंचायत ग्रामसेवकने?
हो, करस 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 तो 2017 पासून करता येणार होता मेन. त्या जून लगा त्याचं 2017 संपेल नाही, 2024 हे लागला आपल्याला.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.